नमस्कार. आज आपण एका अ, नव्या सायबर धोक्याबद्दल बोलणार आहोत. हा धोका आपल्या रोजच्या वापरातल्या क्यू आर कोड्समधून पसरतोय. याला म्हणतात क्विशिंग. तर आपल्याकडे बॅराकोडा थ्रेट अनालिसिस टीमचा एक रिपोर्ट आहे आणि त्यात हल्लेखोरांच्या काही नवीन आणि खरं सांगायचं तर चिंताजनक युक्त्या समोर आल्या आहेत. चला तर मग यावर जरा सविस्तर बोलूया. हा धोका काय आहे आणि बचाव कसा करायचा. सुरुवातीला हे क्विशिंग म्हणजे नेमकं काय, थोडं सोपं करून सांगूया. यात काय होतं की फसवणूक करणारे लोक क्यू आर कोड्समध्ये धोकादायक लिंक्स लपवतात. आपण जेव्हा हे कोड स्कॅन करतो तेव्हा ते आपल्याला खोट्या वेबसाईट्सवर घेऊन जातात आणि मग आपले लॉग इन डिटेल्स किंवा पैशांची माहिती चोरण्याचा प्रयत्न करतात. हे तर बेसिक झालं, पण अम, आता यात नवीन काय आहे?
बरोबर. हे क्विशिंग काही नवीन नाहीये, पण हल्लेखोर आता अधिक हुशार झाले आहेत असं म्हणायला हरकत नाही. ते आता स्प्लिट आणि नेस्टेड नावाच्या पद्धती वापरत आहेत. आणि अहवालानुसार ह्या नवीन पद्धतीमुळे काय झालंय की हल्ल्याची यशस्वीता खूप वाढलीय. कारण आपल्या ज्या पारंपरिक सुरक्षा तपासण्या असतात ना, त्यांना हे सहज फसवतंय.
अच्छा, स्प्लिट पद्धत ही नेमकी कशी काम करते जरा सांगाल का?
हो, नक्कीच. Gabagool नावाचं एक फिशिंग किट आहे, त्यात ही स्प्लिट पद्धत वापरलेली दिसली. यात हल्लेखोर काय करतात, एकाच क्यू आर कोडचे दोन वेगवेगळे तुकडे करतात आणि त्यांना ईमेलमध्ये, समजा Microsoft पासवर्ड रिसेट करायचा बनावट ईमेल आलाय, तर त्यात अगदी जवळजवळ ठेवतात.
म्हणजे आपल्याला ते एकच दिसतं.
हो, आपल्या डोळ्यांना तो एकसंध कोड वाटतो. पण खरी गंमत पुढे आहे. जे आपले सुरक्षा स्कॅनर्स आहेत ना, त्यांना त्या दोन वेगळ्या निरुपद्रवी इमेजेस वाटतात.
अरे बापरे!
हो, त्यामुळे ते धोका ओळखू शकत नाहीत. पण जेव्हा कोणी तो कोड स्कॅन करतं, तेव्हा मात्र ते थेट फिशिंग वेबसाईटवर जातात आणि तिथे मग Microsoft लॉग इन डिटेल्स मागितले जातात.
अच्छा, म्हणजे फक्त दिसण्यावर नाही तर थेट स्कॅनिंग प्रक्रियेलाच ते चकवतात. ही तर खूपच, काय म्हणतात त्याला, हुशारीची पण धोकादायक पद्धत आहे. आणि मग ही नेस्टेड क्यू आर कोड्सची पद्धत कशी वेगळी आहे?
हो, अगदी. आता नेस्टेड पद्धत Tycoon नावाच्या दुसऱ्या किटमध्ये वापरली जाते. यात काय करतात की एक खरा सुरक्षित दिसणारा क्यू आर कोड असतो. समजा तो गुगलकडे जातोय. त्याच्या आतमध्ये किंवा भोवतीत एक फसवा धोकादायक क्यू आर कोड लपवतात किंवा एम्बेड करतात.
म्हणजे एका कोडमध्ये दुसरा कोड.
हो, तसंच काहीसं. यामुळे होतं काय की सुरक्षा सिस्टम गोंधळून जाते. नक्की कोणत्या भागाची तपासणी करायची आणि मग ती धोकादायक लिंक निसटून जाण्याची शक्यता खूप वाढते.
पण एक मिनिट, हे हल्लेखोर इतकं सगळं क्यू आर कोड्सवरच का करत आहेत? म्हणजे साध्या लिंक्स किंवा दुसरे मार्ग सोडून क्यू आर कोड्सवरच जास्त फोकस का?
हा चांगला मुद्दा आहे. याच अहवालातले जे तज्ज्ञ आहेत, सरवन मोहन कुमार, त्यांचं म्हणणं आहे की याची दोन मुख्य कारणं आहेत. एकतर क्यू आर कोड्स हे साध्या टेक्स्ट लिंकसारखे नसतात, ते इमेज फॉर्मॅटमध्ये असतात, बरोबर?
हो.
त्यामुळे अनेक जे पारंपरिक ईमेल फिल्टर्स किंवा लिंक स्कॅनर्स आहेत, ते त्यांना पटकन ओळखू शकत नाहीत.
हं.
आणि दुसरं, आणि हे महत्वाचं आहे, आपण आता सगळीकडे क्यू आर कोड वापरायला इतके सरावलो आहोत ना?
हं. हो, खरे. पेमेंट, वायफाय, माहिती सगळीकडेच.
अगदी. पेमेंटपासून माहिती मिळवण्यापर्यंत, वायफाय कनेक्ट करण्यापर्यंत आपण सहज स्कॅन करतो आणि याच आपल्या सवयीचा आणि विश्वासाचा हल्लेखोर गैरफायदा घेतात.
हे ऐकून खरंच चिंता वाढतीये. हल्लेखोर किती स्मार्ट झालेत. मग सामान्य माणसाने काय करायचं? स्वतःला कसं वाचवायचं या वाढत्या धोक्यांपासून?
याला एकच असा रामबाण उपाय नाहीये. आपल्याला बहुस्तरीय म्हणजे मल्टीलेयर्ड सुरक्षा वापरावी लागेल. पहिली गोष्ट म्हणजे ए आय आधारित ईमेल सुरक्षा प्रणाली वापरणं, जी अशा संशयास्पद इमेजेसना ओळखू शकेल. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मल्टीफॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणजे एम एफ ए वापरणे.
म्हणजे तो ओ टी पी वगैरे येतो तो?
हो, बरोबर. पासवर्डसोबत तुमच्या फोनवर येणारा ओ टी पी किंवा दुसरा कोड, यामुळे जरी तुमचा पासवर्ड चोरीला गेला ना, तरी हल्लेखोर लगेच तुमच्या अकाउंटमध्ये घुसू शकत नाही.
आणि तुम्ही मगाशी काही ए आय टूल्सचा उल्लेख केला होता, ते काय आहे?
हो, आता नवीन multi model A I tools विकसित होत आहेत. हे खूप इंटरेस्टिंग आहे. ही टूल्स फक्त टेक्स्ट नाही, तर इमेजचं पण विश्लेषण करतात, म्हणजे क्यू आर कोडचं, आणि त्यात काही धोका आहे का हे स्कॅन करण्यापूर्वीच ओळखू शकतात.
अच्छा, हे तर खूपच उपयुक्त ठरू शकतं.
नक्कीच. पण या सगळ्या तांत्रिक उपायांसोबत मला वाटतं सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे सायबर सुरक्षेबद्दल जागरूकता आणि सततचं प्रशिक्षण. कुठलाही अनोळखी किंवा संशयास्पद वाटणारा क्यू आर कोड स्कॅन करण्यापूर्वी दोनदा विचार करणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर क्यू आर कोड सोयीचे आहेत यात वाद नाही, पण आता ते वापरताना अधिक सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण हे सायबर गुन्हेगार सतत नवनवीन युक्त्या शोधून काढत आहेत आपल्याला फसवण्यासाठी.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार सगळ्यांनी करायला हवा असं मला वाटतं. जसे हे हल्ल्याचं तंत्रज्ञान पुढे जातंय, तसे आपले नेहमीचे डिजिटल संवाद, अगदी साधं क्यू आर कोड स्कॅन करणं सुद्धा, ते खरोखर किती सुरक्षित आहे आणि आपण अनोळखी कोड्सवर किती सहज विश्वास ठेवतो, यावर प्रत्येकाने विचार करायला हवा, नाही का?